माणसाला ह्या धंद्यात मूड नाही. पहिलं म्हणजे माणूस रासा झोपत नव्हतं. गाय कुठे एखाद्या रातची, मी 2 गाया रात्रीच्या आणल्या.
बर.
ही काय निघाल्या गाया 2 रात्री 11 वाजता गाया आणल्या होत्या.
हा हा.
सगळ्याच लोकांना भ्या वाटायला लागले. आता तिथं आमचं बघा 3000 कनेक्शन जात होतं, आता 1500 आलं, म्हणजे निमच कमी पडलं.
लोकांनी बंद केला व्यवसाय?
नाही, गाया इकल्या लोकांनी.
बर बर.
गाया तरुणांची बेकारी आता, तरुणांचं हे कामच नाही आता.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज यशोगाथा या कार्यक्रमात शून्यातून विश्व निर्माण करणारे गजानन अभंग यांच्याशी आज आपण यशोगाथा या कार्यक्रमात चर्चा करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, एक गायीपासून आज त्यांनी चांगल्या प्रकारचा गोठा उभा केलेला आहे आणि एक 10 ते 12 लाख रुपये या स्ट्रक्चरसाठी त्यांनी खर्च केलेले आहेत. दूध व्यवसायाची सद्य परिस्थिती बघितली तर खूप विदारक परिस्थिती आहे आणि कुठलाही शेतकरी आज दूध धंदा परवडत नाही असं त्याचं म्हणणं आहे. गजानन दादा यांनी हा व्यवसाय शून्यातून उभा केलेला आहे. आज आपण ह्यांच्याकडून समजून घेऊयात की 10 लाखाचा खर्च त्यांनी का केला, दूध धंद्यामध्ये त्यांना असं कोणत्या गोष्टी समजल्या की ज्यातून त्यांनी हा व्यवसाय सुरू केला आणि आज तो व्यवसाय त्यांना फायद्याचा ठरतो, याबद्दलची माहिती. नमस्कार दादा.
नमस्कार.
तर तुमचा परिचय करून द्या सुरुवातीला.
गजानन अभंग, विडणी.
हा.
तर ती पहिल्यापासून आम्हाला ह्या नाद आहे गायांचा.
हा.
लहानपणापासून, म्हणजे मी चौथीतली शाळा सोडल्यापासून ही व्यवसाय माझा पूर्ण.
बर.
तर पूर्ण मोहरं मुलं ही मोठी झाली. एक मुलगा कामाला होता सेंटरिंग, मग त्याला म्हटलं बंद करू आता, मला काय ह्या वयामानाने होत नाही.
हम्म.
तर आता तू ह्या धंद्यात शिर.
हम्म.
तर तिथनं आम्हाला गाया वाढवल्या परत. आपलं पहिली एकच गाय होती पोराच्या दुधाकरता, त्याचं जायला 10-15 लिटर दूध.
हम्म. हम्म.
तिथनं मग एक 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 गाय वाढवली हळूहळू. परत ती आपली नाजूक असताना ती उचली ही घेऊन आपलं केले चालू.
हम्म.
परत 12, 13, 15 गायापर्यंत आपलं ठेवल्या गाया. त्याला घरी ठेवला मुलाला.
हम्म.
मग तिथनं पुढं चांगलं रुटीन बसलं. दररोज 100 लिटर, 120, 130, 40पर्यंत आपलं होतं कनेक्शन आपलं दररोज.
बर.
तिथनं पुढं मग पोरांनी बी चांगलं चालवलं, पोरांनी बी काळजीपूर्वक धंदा केला. पहिलं बारीक शीड होतं ते का पुरत नव्हतं.
हा हा.
पुन्हा गेल्या वर्षी मग ही 12-13 लाख रुपये खर्च करून विषया गाय शेड उभा केलं. म्हणून ती जागा बी घरची असल्यामुळं काय वाटलं नाही ना.
हा हा हा.
त्याच्यामुळं मग
काय भरावी लागली का जागा?
तर 2 लाख रुपये गेले की मुरुम भरायला.
बर.
हो, 2 लाख रुपये गेले आणि ते खड्डा होता ना इथं, ते उचलावं पाहिजे म्हणजे पाणी हे निघून जाईल ना बाहेर.
हा.
त्याच्यामुळं खर्च करायला लागला भरपूर. 12 लाख रुपये गेलं. पण कायमची आपली किड निघाली आपली, म्हणजे परत त्यांना ताप नाही मुलांना.
बरोबर. तुमचे नातवंड जरी व्यवसाय करायचे म्हणले तरी त्यांना अडचण नाही.
हा, तरी त्यांची अडचण नाही.
हा.
पुन्हा ही मागं रोड ही सगळं व्यवस्थित केलं.
हा.
आणि आता जाते 110, 100, 110, म्हणजे एवढं दूध कंटिन्यूच असतं. 100च्या आता आम्ही म्हणजे का येत नाही सारख्या.
येत नाही दूध.
म्हणजे मागं कालवडी ही मग मागं मी कालवडी घेतल्या, 4 कालवडी घेतल्या, ते 1,18,000 ती कालवडी विकल्या.
हा. हम्म.
म्हणजे सारखं चालू असतं असं, म्हणजे थांबत नाही मी की बाबा हे परवडत नाही म्हणून गप्प बसायचं नाही, सारखं आपलं चालू ठेवायचं, व्यवसाय चालू ठेवायचा.
हा हा हा. बर बर. हा.
तर ते काही दिवसांनी मग त्याचं यंदा बघा थोडा कमी पडलं, तर त्याच्यामुळं लॉसमध्ये सध्याला आता हे वर्ष अख्खं तसंच चाललंय.
हम्म हम्म
तरी आपलं चाललंय आता, ही मोडून जमत नाही ना, खात माती लागते शेतीला.
हम्म हम्म
आपलं घरचं बी 5-6 एकर रान असल्यामुळे भागतंय चांगलं. आणि आपलं घरचं भागून पुन्हा विकाय गावतं की लाखभर रुपयाच्या यंदा खाती केलं, त्याच्यामुळं जास्त पैसे.
हम्म हम्म
पण जसं गेल्या वर्षी पैसे मिळेल तसं यंदा नाही.
हम्म हम्म
गेल्या वर्षी चांगले मिळत होतं पैसे, ते
हम्म. पण आता ही 4 महिने दर द्यायचा, 8 महिने दर खाली यायचा, हे परवडतंय का या व्यवसायात?
परवडतं की, पण दर भेटला पाहिजे. 4 महिने होईना पण 25च्या आसपास दर मिळाला पाहिजे, म्हणजे ते खाटा मोजून जातोय ना.
हम्म
समजा आता 25, 22, 23 रुपये बसतोय दर आता.
हम्म
पण लयच खाली दर आल्यावर काय काय राहतच नाही ना.
हम्म हम्म.
त्याच्यापेक्षा खाली आल्यावर मग पदर मोड करून घालायला लागतो. जे जे आमचं घरचं आहे, खायला घरचं असतं, त्याच्यामुळं आम्हाला नाही वाटत काय, आम्ही विकत घ्यायची नाही, भानगड पडत नाही.
हा हा हा.
ऊस घरचा असतो, मुरगास करतो मकचा, परत कडवाळ असतं घरचं, म्हणजे असं मध्ये खाडणा येऊन देत नाही. जास्त करून विकत घ्यायचा प्रसंगच येत नाही, पण आला तरी मग महिन्याभराच घ्यायला लागतं विकत, तेवढ्यात मग करायची ॲडजस्टमेंट कसं तरी.
बर. हा हा हा.
पण पैसे राहीना तर काय, पैसे भेटायचं टायमिंगच नाही थोडक्यात.
हा हा. किती दिवस वाटते अशी परिस्थिती राहील तुमच्या अनुभवानुसार?
आता ही 5-6 महिने तर अजून काय दर उचलत नाहीत असं म्हणजे दिसतं. तर उन्हाळा लागल्यावर दरच वाढत नाहीत ना.
हा हा. पण आता असल्या ऐन उन्हाळ्यात दुधाचे दर कमी होते.
हा, त्याच्यामुळं हे आता गॅरंटी येणार ना.
हा.
ही सरकार भाजपचं लक्ष कमी आहे हो म्हणजे शेतकऱ्याबद्दल, त्याच्यामुळं काय गॅरंटी वाटत नाही ना.
हम्म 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 हम्म
असं म्हटल्यावर जे बारक्या लोकांचा हाल येतो, जे एकात खायला तर तुम्हाला काही एवढा अनुभव नाही, पण आता आम्ही इथं डोळ्यांनी बघतोय का नाही, आमचं सेंटर आहे ते लोक लई वराटते ना, गाया बंद करायची वेळ आली काय काय लोकांना, गाय विकल्या गाया लोकांनी, म्हणजे परवडा राहीनाच काय ना.
हम्म हम्म हम्म.
आज मकाचं 5,000 रुपयांनी मका घ्यायची घालायची, म्हणजे दुधात राहत नाही ना काय, त्याच्यामुळे लोक नाराज आहेत ह्या धंद्याबद्दल नाराज.
हा हा. हम्म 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 हम्म.
गेल्या वर्षी कसं 1.5-1.5 लाखाच्या गाया आणल्या लोकांनी, म्हणजे फरक होता ना गेल्या वर्षी, दर बी चांगला असल्यामुळे पैसे फिटत होतं काना काना काना.
हा, आणि दर पण चांगला होता. पण आता तीच गाया घेतलेल्या, आता काय करायचं या तरुणांनी?
तरुणांची बेकारी आता, तरुणांचं हे कामच नाही आता.
हम्म.
म्हणजे त्याला राहिनाच तर ते काय करणार आहे, कसं भागवणार त्याला पहिले.
हा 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 आणि ह्याला आपल्याला समजून येत नाही की बाबा किती दिवस अजून हे चालेल.
हो, हे त्यांचं उद्या आपल्याला माहिती आहे का एवढा महिना झाल्यावर वाढेल तर, अशी गॅरंटीच नाही ना ह्यांची.
हा
त्याच्यामुळं भ्या वाटतंय आता ह्या धंद्याचं माणसाला, सगळ्याच लोकांना भ्या वाटायला लागले आता.
हा.
तिथं आमचं बघा 3000 कनेक्शन जात होतं, आता 1500 आलं, म्हणजे निमच कमी पडलं.
लोकांनी बंद केला व्यवसाय.
नाही, गाया इकल्या लोकांनी, गाया विकून टाकल्या.
बर बर.
काय करते, पदर कुठनं घालणार पैसे?
हा.
तिकडं टायमिंगला जर नाही पैसे दिले की लोक घरी येते, ती परत खायला मिळत नाही.
हम्म.
मकाचं तर तुमचं बिल नाही दिलं तर दुसरा कोण उभा करणार आहे? पण ती माणूस सांगते, माणूस हो व्यवहाराला बरोबर नाही, तुम्ही काय त्याला देऊ नका.
बरोबर. हम्म हम्म
म्हणजे असं लगेच कळतं ना माणसाला.
हम्म हम्म
ऊसाचा भाव 15-13 हजारापर्यंत भाव होतो ऊसाचा, कसं ऊस घालायचं माणसाने?
हम्म
असं परिस्थिती अवघड आहे आता सध्याला.
हम्म हम्म हम्म.
आता गेल्या वर्षी कसं होती परिस्थिती चांगली होती, माणसाला हुरूप येत होता, रातून दिवस माणूस तर होत, म्हणजे असं वाटायचं की आज आता 50 लिटर गेले, उद्या 4 लिटर वाढलं पाहिजे, असं अपेक्षा होती.
हा हा.
त्याच्यामुळं धुणं धाणं गायाला तापटे ते दूध बी क्वालिटी दुधाला वाढत होत्या ना गाया लक्ष दिल्यामुळं.
त्याच्यामुळे दूध पण चांगले द्यायला लागले काय. हा हा. लक्ष दिल्यामुळं. हा.
आता काय झाले, आता माणसाचं मनच नाराज झाले गोट्याच्या.
हम्म
जे आता आमच्यासारखी जी जुनी माणसं आहेत तेवढं टिकवलाय धंदा त्यांनी.
हम्म हम्म
तर काय आता गरज नाही, आता हे धंद्याकडे वळायची गरज नाही लोकांची, कुणी वळानच.
हम्म हम्म.
बाजार सुद्धा गायाची इतकी बांधावली.
का वाटतंय तुम्हाला दर एवढे कमी कशासाठी का आले असतील एवढे कमी दर? तुमचा अनुभव.
आता ह्यांचं तर वरलं सरकारच्या हातात आहे, ही जर वाढवायचं कमी करायचं, त्यांनी विचार केला पाहिजे ह्याच्यावर किंवा ह्या माणसाने किती दिवस ताव काढायचा.
हम्म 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 हम्म.
म्हणजे एक दिवसाचा आहे काही, अख्खा उन्हाळा खाली सीजन, उन्हाळ्याचा वाढणारा सीजन खाली गेला आता, म्हणजे आता काय इथलं पुढं कमी करायची, कमी होतो ह्या दिवसात जर आता.
हा, म्हणजे परिस्थितीच असते या दिवसात.
हा हा, उन्हाळ्यात दूध खपतं जास्त, आता दुधाला मागणी कमी, पैसे बेता होत नाहीत लोकांचं, त्याच्यामुळे माणसं नाराज आहेत सगळी.
हा हा. हम्म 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 हम्म. बरोबर.
हा,
घ्याव्यात का आता तरुणांनी हा व्यवसाय करावा का?
नाही नाही, तरुणाचं आता काम काय घेऊन काय करणार आहे, पदर खर्च घरचं पैसे घालून धंदा करायची वेळ आहे.
हम्म हम्म हम्म.
त्याच्यामुळं तरुणांचा आता काय ह्याच्यात म्हणजे त्याला मूड येणार नाही धंदा करायला.
पण आता या कमी दरामध्ये गाय पण कमी किमतीनं मिळतील.
मिळते की आता लाखाची गाय 70-80 हजारात मिळते, गाय 60 हजारात मिळते, पण हिथं आणून त्याचा खर्च तोलाय नको का?
हम्म हम्म हम्म
त्याचं दूध समजा 20 लिटर दिलं तर 20 लिटर महिना 2 महिने गाय दूध देते, तिथनं पुढं आली खाली त्याचा खर्चच भागत नाही. बरं, घरात पैसा कशाला लागत नाही, पैशावर काय चालत नाही. गाय एक गाय आजारी पडतं 5,000 रुपये 4,000 रुपये पुरत नाही, महिन्याचं बिल जाते खाटकुले, महिन्याला 4,000 रुपये सुद्धा राहणार दुधात, मग पैसे घालवायचे कुठे?
हम्म हम्म हम्म
मग ते वेळेला करायच लागतो त्याला, त्या वेळेत नाही केलं तर गायचं झाला उद्या मेली गेली तर केवढ्याला घर बसते असं आहे.
हम्म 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 हम्म. म्हणजे की इकडं आड तिकडे विहीर झाली या व्यवसायातली.
हो हो, नाही त्या धंद्या बाबतीत तसं गेल्या वर्षी माणसाला म्हणजे समाधान वाटत होतं, तसं यंदा समाधान.
हा.
ते लोक नाराज आहेत, या धंद्याबद्दल नाराज आहेत.
हा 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 हा.
मस्त गोठत आमच्या ती 20-20 40-40 गाय आहेत, पण काय करते माणूस, पद्धत घालाची बारी वेळ आली आता सध्या.
म्हणजे आता नुकसान, तोट्यात धंदा आहे.
धंदा तोट्यात आहे.
बर बर.
ज्याचं घरचं खायला ते कसं भागावते आपलं, पण ज्याचं घरचं खायला त्याने काय करायचं, काय पर्यायच नाही त्याला.
एवढा 12 लाख रुपये खर्च केला तुम्ही, 10-12 लाख रुपये, मग त्यावेळेस कसा दर होता?
हो हो. त्या टायमाला 35, 36, 37, 38 रुपये दर होता.
त्याच्यामुळे तुम्हाला वाटलं बाबा करावा.
नाही, आमचा अगोदरच 2 वर्ष प्लॅनिंग चालला होता.
हा.
मुलगा म्हणायचं तिथं दारात करू, पण म्हणजे तेवढ्या जागेत भागणार नाही, उद्या वाढवायचं म्हणतं आपल्याला सोर्स नाही.
हम्म.
मग त्याला त्यापेक्षा म्हणजे एका साईडला घ्या, दारात घाणा बी होणार नाही आणि आपल्या एका साईडला उद्या वाढवायचं म्हणजे आपली जागा आहे खाली शिल्लक, त्याच्यामुळे ह्या साईडला घेतली.
हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म.
ती माणसाला आता समाधान वाटते नाही की एवढं वाढवलं, एवढा निवारा केला.
हा हा हा. हा, आज न उद्या दर वाढेल अशी अपेक्षा आहे.
हा, तर वाढेलच की, काय राहतोय का आता दर, पण त्याला ताव काढला पाहिजे.
हा. पण हे खूपच जिकिरीची परिस्थिती आहे.
आता सध्याला लई कठीण परिस्थिती.
हा हा.
अहो ह्याला लई याप आहे, एक एक याप आहे का आता. एक दिवस खायला नाही म्हणून चालते का? पाऊस असो पाणी असो त्याला चिखलात वैरण आणल्याशिवाय मार्गच नाही. दुसरं काय करणार तिथं? काय घरी खायला म्हणून टाकायचं. जिचा मुरगा असेल त्याचे वेगळे, मुरगास करायचं म्हणजे डबल खर्च येतो.
हम्म.
त्या मकाचं पैसे वेगळं, कुटी खर्च ती वेगळं, कुटीचं करायचं वेगळं, त्याच्यामुळे ती परवडत नाही.
भरणाऱ्या गाड्यांचं वेगळं. हम्म.
आम्ही बी करतो तो पहिलं, पण आता ती परवडणार ह्या दर नसल्यामुळं. तर पहिलं 20-20 बाट भरून ठेवायचो आम्ही.
हम्म हम्म हम्म.
त्याला घरची मका पाहिजे, एकर 2 एकर घरची मका पाहिजे.
हम्म हम्म.
बाहेरची मका घ्यायची म्हणजे ह्या दरात परवडत नाही आता.
हम्म हम्म.
2-2.5 हजार 3 हजारच्या आसपास मका असता परवडतं. मग आता सध्याला काय झाले, या धंद्याला 35 रुपये आता आता मार्केट पाहिजे ह्या सीजनला, हाफ सीजनला.
हा. बरोबर.
40 रुपये मार्केट उन्हाळ्यात पाहिजे, तेव्हा बघा काहीतरी पैसे राहतात.
उन्हाळ्यात पाहिजे. हा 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 हा.
आता काय राहू शकत नाहीत पैसे, आणि खर्च आहे वयाला, बाकीचा मिळते खर्च जास्त आहे.
हा हा हा. बरोबर. प्रत्येक व्यवसाय हे फायद्यात असतो, परंतु शेतकऱ्याचा दुग्ध व्यवसाय एवढा तोट्यात आहे.
हा, एवढा आहे तोट्यात.
हम्म.
दुधाकडे ह्यांचं केंद्राचं लक्ष लक्ष त्याच्यामुळं काय झालंय, माणसाला ह्या धंद्यात मूड नाही.
लक्ष नाही. हम्म.
पहिलं म्हणजे माणूस रासा झोपत नव्हतं, गाय कुठे एखाद्या रातची, मी 2 गाया रात्रीच्या आणल्या.
बस.
ही काय निघाल्या गाया 2 रात्री 11 वाजता गाया आणल्या होत्या.
हा.
कळलं 7-8 वाजता की 9 वाजता गेलो, 11 वाजता गाया इथं आणल्या होत्या. म्हणजे इतका मूड होता माणसाला.
हा हा हा. प्रसन्न होता माणूस.
आता तसं मूड नाही ना आता.
हा.
नाही जरी डेअरीवाल्याने पैसे दिले किंवा काहीतरी माणूस पतसंस्था म्हणा काय म्हणा काढून आणीत होतं.
खलबड करून. हम्म.
पण आता सध्याला काय ते तिकडे वळूच वाटणार ना माणसाला, या धंद्याकडे वळू वाटणार.
हम्म हम्म हम्म.
नवीन एक पोरा ठोरात होतं कामच नाही या धंद्याकडे.
हा हा हा.
ही व्यवसाय म्हणजे कसं आहे, एवढं कष्ट आहे त्या मानाने पैसे नाही, कष्टाच्या मानाने पैसे नाही, कष्ट लय आहे.
हा हा हा. कष्ट किती आहे?
पहाटे 5 वाजायला उठायला लागते. निर्बळ माणसाला तर सुख नाही जीवाला, वैरण काढ्या पावसा पाण्याला आणायला लागते. बरं, वैरण नसल्यानं परिस्थिती अवघड आहे. तर काय घाल एक जनावर आहे का, त्याच्यामुळे तुम्ही कठीण परिस्थिती आहे.
म्हणजे एकंदरीत दूध धंदा परवडत नाही आजच्या
नाही नाही, आता सध्याला नाही परवडत. ज्याची वैरण घरची का नाही त्याला सुद्धा काय राहणार आता.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळं ते अवघड कठीण परिस्थिती आता.
हम्म, हम्म, हम्म.
दर वाढल्याशिवाय ह्या धंद्यात माणसाने पडू नये.
काय चव नाही. हम्म.
धंद्यात पैसेच राहणार तर काय पडून काय उपयोगच नाही ना त्याचा.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळे माणसं नाराज आहे त्या धंद्यावर.
हम्म, हम्म. तर आता आपण अशीच अपेक्षा व्यक्त करूयात की भविष्यामध्ये दुधाला दर वाढतील आणि हा धंदा परत तेजीत येईल आणि शेतकऱ्यामध्ये, दूध व्यावसायिकामध्ये परत प्रसन्नतेचं वातावरण तयार होईल, अशीच आपण आशा व्यक्त करू शकतो.
हा. हा हा हो हो हो.
तर गजानन दादा, तुम्ही जो काय अनमोल वेळ दिला, अनमोल मुलाखत दिली, त्याबद्दल मी शेतकरी मित्रांच्या वतीनं आणि आपल्या AshtaDeep Creations युट्यूब चॅनलच्या वतीनं आपले आभार व्यक्त करतो.
हो.
धन्यवाद.
हो.